गेल्या तीन चार दिवसांपासून महाराष्ट्रात एक नाव प्रकर्षाने घेतलं जातंय. या नावाच्या भोवती महाराष्ट्राचं राजकारण तीन दिवसांपासून फिरतंय. ते नाव म्हणजे शिवसेनेच्या महिला नेत्या nilamgorhe. Akhil Bharatiya Marathi साहित्य संमेलनाच्या असे घडलो आम्ही या परिसंवादामध्ये nilamgorhe यांनी ठाकरेच्या शिवसेनेत एक पद मिळवण्यासाठी दोन मर्सडीज घ्याव्या लागतात असं वक्तव्य केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप झाला. सर्वसाधारणपणे nilamgorhe या शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जातात. पण तुम्हाला माहीत आहे का nilamgorhe यांची कारकीर्द कशी सुरू झाली? चळवळीत काम करणारी एक जिगरबाज महिला नेता बाळासाहेब ठाकरे यांची विश्वासू कशी झाली? त्यांची स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. nilamgorhe शांत, संयमी, सामाजिक आणि राजकीय अभ्यास आणि छाप सोडणारा आवाज या सर्व गोष्टींमुळेच nilamgorhe विधान परिषदेचं उपसभापतीपद उत्तमपणे सांभाळताना दिसतात. उद्धव ठाकरे नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या देखील विश्वासू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोरे यांनी बंडानंतर सुद्धा ठाकरे यांच्यासोबत राहिल्या. पण थोड्या दिवसात त्या eknathshinde यांच्या चमूत दिसल्या. eknathshinde यांनी त्यांचं उपसभापतीपद कायम ठेवलं. चळवळीत काम करणाऱ्या आणि डॉक्टर असणाऱ्या nilamgorhe राजकारणात कशा आल्या? एकोणीसशे सहासष्ट साली मुंबईतील आयुर्वेदिक कॉलेजमधून त्यांनी पदवी घेतली. त्या वैद्यकीय व्यवसायादरम्यान युवक क्रांती दलात रुजू झाल्या. युवक क्रांती दलाच्या माध्यमातून त्यांनी महिलांच्या प्रश्नावर काम करायला सुरुवात केली. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झालेल्या नामांतर लढ्यात त्या होत्या. त्यावेळी त्यांना कर्नाटकात तुरुंगवास देखील भोगावा लागला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली महिला आधार केंद्राच्या माध्यमातून महिला सबलीकरणावर त्यांनी भर दिला. एकोणीसशे शहाण्णव पासून त्या क्रांतिकारी महिला संघटनेमध्ये सक्रिय झाल्या. युवक क्रांती दलाच्या माध्यमातून महिला, दलित युवकांचे प्रश्न मांडून राजकीय क्षेत्रात उभारी त्यांनी घेतली. पुढे त्यांनी रिपब्लिकन पक्षासोबत काम करण्यास सुरुवात केली. नंतर त्यांनी भारिपमध्ये प्रकाश आंबेडकरांसोबत काम केलं. त्यानंतर शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये आल्या. यावेळी त्यांचे डावे आणि उजवे या दोन्ही विचारधारेच्या पक्षाशी संबंध आले. मात्र त्यांच्या अपेक्षा काही पूर्ण झाल्या नाहीत. त्यांच्यासोबतच्या अनेक राजकारण्यांची विधानसभा आणि विधान परिषदेवर वर्णी लागली. त्यामुळे नाराज झालेल्या गोरे यांनी शिवसेनेची वाट धरली. बाळासाहेब ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये त्यांनी सेनेत प्रवेश केला. पुढे त्यांना उपनेतेपद, पश्चिम महाराष्ट्र महिला संपर्क प्रमुख, आमदारकी आणि प्रवक्तेपद देखील मिळालं. दोन हजार दोन पासून त्या विधान परिषदेच्या आमदार आहेत. शिवसेनेत त्यांना नेहमी मंत्रिपदानं हुलकावणी दिली. दोन हजार चौदा मध्ये महायुतीचं सरकार आलं तेव्हा त्या मंत्रिपदाच्या शर्यतीत होत्या. मात्र अंतर्गत कलहामुळे त्यांना डावलण्यात आल्याचं सांगितलं जातं. पुढे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देखील त्यांना मंत्रिपदाचं किंवा राज्यमंत्रीपद मिळेल असं बोललं जात असताना त्यांचा विचार झाला नाही. यामुळेच त्यांना uddhavthakarey यांनी विधान परिषदेचं उपसभापतीपद दिल्याचं म्हटलं जातं. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्याकडे सेनेचा आक्रमक चेहरा म्हणून पाहण्यात येऊ लागले आणि तिथेच nilamgorhe या साईडलाईन झाल्याचं बोललं जात होतं. आणि तेव्हाच nilamgorhe यांनी ठाकरे यांची साथ सोडून eknathshinde यांच्यासोबत गेल्या. eknathshindeंनी त्यांचं उपसभापतीपद देखील कायम ठेवलं. आता यात nilamgorhe यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर त्या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. चळवळ ते Shivsena व्हाया राष्ट्रवादी असा प्रवास करणाऱ्या nilamgorhe या सध्याच्या वादळी राजकारणाचा केंद्रबिंदू ठरत आहेत. त्यांच्या या वक्तव्याबद्दल आणि राजकीय कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Infowari.